जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. असं म्हणतात की डुकराला तूप रोटी जरी खायला दिली तरी काही वेळानं तो उकिरडेच हुंगतो. त्याच पद्धतीची गत झालेली आहे अमोल मिटकरी नावाच्या भाजपाच्या दावणीला बांधल्या गेलेल्या नवीन कुत्र्याची. महंत रामगिरी महाराजांवर भुंकताना हा बिना दाताचा कुत्रा हा इतका बेछूट सुटलाय की याने जगद्गुरू तुकोबारायांच्या अभंगाचा दाखला देत भगवे श्वान असा शब्द महंत रामगिरी महाराजांसाठी वापरला. त्यामुळे मी याला कुत्रा हा शब्द संबोधतो. वास्तविक पाहता कुत्रा हा प्रामाणिक प्राणी प्राणी असतो आणि त्याची उपमा असल्या भडव्यांना देण्यात काही एक अर्थ नाही, पण तरी शब्द मर्यादा पडते म्हणून मी याला कुत्रा हा शब्द वापरतो, कारण की हा बांधलेला आहे, हा हा भाजपाच्या दावणीला बांधलेला आहे. कालपर्यंत तत्व निष्ठा मोठमोठ्या गप्पा करणारे, आंबेडकरवाद अमुक ढमुक अशा गप्पा करणारी लोकही कालपर्यंत मनुवाद, भगवा यांच्या बापाची जागीर नाही वगैरे वगैरे, आयुष्यभर आपण ज्याच्या ज्या पक्षाच्या नीतींवर, ज्या पक्षाच्या एकंदरीत वाटचालीवर, त्याच्या एजेंड्यावर आपण टीका केली, आज सत्तेसाठी लाचार होऊन कुत्र्यागत खालच्या मानेनं आपण तिथे जाऊन त्याच्या दरवाज्यात जाऊन बसलोय. एवढी तरी लाज, एवढी तरी शरम ह्या माणसाला आहे का? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की भगव्या रंगाचे तर श्वानही असतात, मग त्यांना संत म्हणावं का? शंभर टक्के म्हणतात. पण ही टीका तो का करतोय? तर त्याचं म्हणणं आहे की बाबा महंत रामगिरी महाराजांनी आध्यात्मिक कार्य करावं, त्यांच्या धर्माचं काम करावं, इकडे तिकडे लुडबुड करू नये, हे सांगणारा हा कुत्रा कोण आहे? धार्मिक महंतांनी काय बोलावं, कुठे बोलावं हे सांगण्याची लायकी, हे सांगण्याचा अधिकार, अधिकार तर खूप मोठा गोष्ट आहे, याची लायकी आहे का? हा सत्तावन्न टक्केची अवलाद हा जो भाषणांमध्ये सांगत फिरतो, बोंबलत फिरतो की महाराजांच्या सैन्यामध्ये सत्तावन्न टक्के मुसलमान होते, ते सत्तावन्न टक्क्याची टक्केवारी मोजायला हा गेला होता की याचा बाप गेला होता? बरं, याच्या बापावरही जास्त बोलायची इच्छा होत नाही, याचे बाप कीर्तनकार होते. तुळशीच्या वृंदावनात उगवलेलं हे गांजाचं बी, याला कितीही धुतलं, कितीही आंघोळ घातली तरी वेश्येला पतिव्रता करता येत नाही, त्या पद्धतीने याची गत आहे. हा भाजपाच्या गोटात आला का आणि संघाच्या शिबिरात गेला का? जसं वेश्येच्या हातात सतीचं वाण शोभत नाही, त्याच पद्धतीनं हे डुक्कर अशा कुठल्याही पद्धतीच्या धार्मिक आध्यात्मिक याच्यामध्ये आयामामध्ये शोभत नाही. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की याला जिथे तिथे मिरवायची सवय भाजपाला पडलेली आहे. दोन हजार अठरामध्ये योगी आदित्यनाथांच्या बाजूला याला बसवलं छत्रपती शिवाजी महाराजांचा त्याचा इतिहास सांगायला लावायसाठी. याच्यापेक्षा मोठी दुर्भाग्याची गोष्ट दुसरी कोणती असू शकत नाही. हा म्हणतो की धार्मिक व्यक्तींनी इकडे तिकडे तोंड घालू नये, बांगलादेशचं बांगलादेश बघून घेईल. काय सांगतात जगद्गुरु तुकोबाराय? जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं आहे की संता नाही मान देवमानी मुसलमान. याची गत अशी झालेली आहे, संतांना मान द्यायचा नाही. तुका म्हणे नाही संतांची मर्यादा निंदे तोची निंदा माय झवा. संतांची मर्यादा न, न राखता संतांवर आ, म्हणजे उपटसुंब टीका करणारा, शब्दांची कुठल्याही पद्धतीची जुळवाजुळव न करताना तोंडात येईल ते तोंडाने घाण विष्ठा ओकणारा हा भडवा, याची लायकी, याची पात्रता आहे का महंतांवर भाष्य करायची? कुठेतरी दीक्षाभूमीला या कुत्र्याला बोलावलं, हा इतका भावनेच्या भरात वाहून गेला, यांनी तिथे जाऊन गजानन महाराजांवर टीका केली की आम्ही डोळे उघडल्यावर आम्हाला दिसतो उघडा नागडा बाबा. तूही या जगात उघडा नागडा झाला होता रे बाबा, तू का कपडे घालून आला होता? दिगंबर स्वरूप ज्याला म्हटलं जातं, अवधूत संप्रदायामध्ये दिगंबर स्वरूप ज्याला म्हटलं जातं, या दिगंबर स्वरूपाची उपासना किंवा या दिगंबर स्वरूपाची जी साधना आहे, दिगंबर जैनांमध्ये सुद्धा असतात, उघडे नागडे बाबा. तुला काय अध्यात्मातलं फक्त दोन चार पुस्तकं वाचली तू खूप मोठा ज्ञानी झाला. आणि हा इतका लाचार आहे, इतका टुकार आहे, इतका छपरी आणि इतका बेशरम आहे की हा तिथं त्याचं थोबाड उचकटो. त्याची स्माईल बघितली तुम्ही कशी आहे? काय काय त्याची स्माईल बघून इतक्या वेगवेगळ्या विचार भावना मनामध्ये येतात. एकदम हलकट चेहरा घेऊन त्याचा दाताळा काढत चाललाच गजानन विजय ग्रंथ ग्रंथ हातात घेऊन कुठे? शेगावला. अरे काही दिवसांपूर्वी दीक्षाभूमीवर जाऊन तू ज्या गजानन महाराजांवर टीका केली, तुला लाज वाटत नाही बेशरम की तू तिथेच जाऊन गजानन विजय ग्रंथ हातात घेतोय? आणि त्याच्या पीएला आमच्या एका कार्यकर्त्याने फोन केला, त्याचा पीए म्हणतो नाही नाही सत्कार घेण्याला काही हरकत नाही. अच्छा, म्हणजे खायला भेटलं तर काही हरकत नाही, पण मालकावर नित्य नियमाने भुंकायचं. अरे ही कुठली आपली लायकी आहे, ही कुठली आपली पद्धत आहे? ठीक आहे, राजकारणात सगळं क्षम्य असतं, मग राजकारण केल्यापेक्षा भडवेगिरी करणं भडव्या, तिथे तुला जास्त स्कोप आहे. दुर्ग दुर्गेश्वर रायगडाला रायगड हे नाव का पडलं? तर हे रायनाक महाराजा पराक्रमामुळे पडलं पडलं. असे अकलीचे ताळे तोडून समाजामध्ये तेढ निर्माण केली म्हणून ह्याच्याच लोकांनी, संभाजी ब्रिगेडच्याच लोकांनी याला झोडपून काढलं होतं शाब्दिक. ज्याने ज्या लोकांनी तिथे गडकरीचा पुतळा पाडला होता त्याच लोकांनी ह्याच्या विरोधात रान उठवलं, समाज माध्यमांवर याला झोडपून काढलं आणि मग हा भडवा तोंड घेऊन आला माफी मागायला. हा बऱ्याचदा सावरकरांना माफीवीर वगैरे म्हणतो ना, या आला आणि तिथे येऊन माफी मागितली की माझ्याच्याने चूक झाली.
नागपूरच्या बनसोड प्रकरणामध्ये येऊन याने समाज माध्यमांवर माफी मागितली, माझी चूक झाली, मी याच्या पुढे समाज माध्यमांवर येणार नाही. प्रतापराव गुजरांनी बलात्कार केला असे अकलेची तारे नव्हे असे त्याने तोंडाने विष्ठा ओकल्यानंतर प्रतापराव गुजरांच्या गावामध्ये जेव्हा याच्या पुतळ्याचं दहन झालं तेव्हा ह्या भडव्याने परत माफी मागितली की माझी स्लिप ऑफ टंग झाली होती, माझ्या तोंडून निघून गेलं. असा हा जागोजागी माफी मागणारा सत्तावन्न टक्के आणि प्रसारमाध्यमांनी भावनेच्या भरात नव्याण्णव टक्के केलं तेव्हा सुद्धा हा स्पष्टीकरण द्यायला पुढे आला की नाही नाही सत्तावन्न टक्के मुसलमान होते, आकडेवारी मोजायला मी आणि माझा बाप गेलो होतो. वेळोवेळी ठाई ठाई स्वतःचे तत्व बदलणारा, जागोजागी माफी मागणारा, मराठा समाजाची अत्यंत निकृष्ट दर्जाची बदनामी करणारा हा भडवा, ज्याचं एक भाषण उपलब्ध आहे ज्याच्यामध्ये तू सांगतो ते राधा परिटींची गोष्ट सांगतो की त्यावेळी पाटील पुढे आला वढूला आणि तो म्हणतोय की आम्हाला ते शंभूराजेंशी काही देणं घेणं नाही वगैरे वगैरे, आणि त्याने त्या परिटींला हाकलून दिलं. कुठे घडला होता हा प्रसंग? याच्या स्वप्नात. मराठा समाजाची जागोजागी जाऊन बदनामी करणारा हा भडवा, जगद्गुरु तुकोबारायांचे चुकीचे त्यांचे संदर्भ देऊन चुकीचे अर्थ काढून संतांवरच टीका करणारा हा, खोटा इतिहास सांगून जागोजागी माफी मागत फिरणारा, आयुष्यभर ज्या पक्ष संघटनेवर टीका केली त्यांच्याच पंक्तीत जाऊन उष्ट्या पत्रवाळ्या खाणारा हा कुत्रा, याने महंत रामगिरी महाराजांवर बोलावं. दुर्दैवाची गोष्ट आहे की भाजपाने असलेले जर का आपल्या दावणीला बांधले असतील तर यांना आवर घालावा, यांच्या तोंडात हड्ड्या कोंबाव्या. याने भिडे गुरुजींवर टीका केली होती की मराठे असे असतात का, मराठे आमच्यासारखे असतात, असे आडदंड असतात वगैरे वगैरे. काही दिवसांना कोसळलं हे कुठं व्यासपीठावर, चक्कर येऊन पडलं. कोणतीही टेक, कोणतीही गोष्ट याची शेवटावर जात नाही. आधी भिडे गुरुजींवर टीका केली, त्यांच्या शरीरयष्टीवर टीका केली, तो म्हातारा भिडे गुरुजी नावाचा शिवतपस्वी हा म्हातारा गडकिल्ले चढतोय उतरतोय ह्या वयात, आणि हे पडलं बेवळं भाषण देता देता, आणि तिथून लाईव्ह करून म्हणते मला काहीही झाले नाही. मग पडला कसा काय तू धाडधिक्कट, स्वतःला तू मावळा म्हणतोयस, हा कावळ्याची तरी लायकी आहे का आपली? कोणावर टीका करतोय, काय करतोय, काय बरडतोय? समाज माध्यमांवर सर्वात जास्त शिव्या खाणारा हा. याचे चेले चपाट्यांचं तर मला अजूनही आश्चर्य वाटते. एका जणांना फोन केला होता, म्हणे अमोल मिटकरी साहेबांनी सांगितलं. अरे भोसडीचे आहे मिटकरी साहेब, अरे पागल बिगल झाला का तू, तुला कुत्रं चावलं का? समाज माध्यमांवर सर्वाधिक शिव्या खाणारा हा व्यक्ती आहे, सर्वाधिक शिव्या. हा इकडलाही नाही आणि तिकडलाही नाही, इकडले पण शिव्या देतात तिकडले पण शिव्या देतात. मनाला येईल ते वाटेल ते बरडणारा. काल परवा याची गाडी फोडली मनसेनी.
हा निर्लज्ज बेशरम हा इकडे येऊन बसलेला आहे, याला कुठेतरी आवर घालायला हवा. आणि चाय बिस्कुट पत्रकारिता, ही जी चाय बिस्कुट पत्रकारिता आहे, हे जे ते ज्याला म्हणतो आपण his master voice, H M V पत्रकार ज्यांना पदवी भेटली नवीन, ह्या कुत्र्यांनी या कुत्र्याला आमंत्रण देणे आणि सगळ्यांनी मिळून तिथे भुंकायला सुरुवात करणे ह्यात काही नवीन गोष्ट नाहीये. प्रसार माध्यमांनी, समाज माध्यमांनी जे वादग्रस्त वक्तव्य, वादग्रस्त वक्तव्य, कुठलं वादग्रस्त वक्तव्य, काय वादग्रस्त आहे त्याच्यामध्ये, समाजाचं वातावरण गढूळ करण्यामध्ये उद्या भविष्यात जर का काही कमी जास्त झालं तर याला जबाबदार अमोल मिटकरी आणि हे प्रसार माध्यम असतील. एका साध्या सुध्या वाक्याला उगाच समाजामध्ये तेल टाकून तुम्ही त्याच्यामध्ये आग भडकवायचं काम करताय, याला प्रसारमाध्यमं कारणीभूत आहेत. हे कमी का काय, ते पोलिसांनी दहशत माजवलेली आहे तिथं, पोलीस दडपशाही करतायत आपल्या सामान्य पोरांवर. पोलीस प्रशासनाने सुद्धा we support Ramgiri Maharaj हे स्टेटस लावू नका हे अशा पद्धतीचा फतवा काढलेला आहे. पोलिसांना सुद्धा वान नाही पण गुण लागलेला आहे या रानटी जमातींचा. पोलिसांनी सुद्धा हे मोगलाई थांबावी तात्काळ आणि प्रशासनाने सुद्धा त्याच्याकडे लक्ष ठेवावं आणि अंकुश लावावा पोलिसांच्या अशा या मूर्खासारख्या वागण्यावर. अशा फालतूगिरीला प्रशासनाने उगाच प्रोत्साहन देऊ नये, यांना कुठेतरी आवर घालायला पाहिजे. पोलीस प्रशासन, ही प्रसारमाध्यमं आणि हे मिटकरीसारखे काही भाडोत्री, हस्तक, दलाल, लुच्चे येऊन जर का समाजाचं वातावरण गढूळ करत असतील आणि महंतांसारख्या पदावर एक जबाबदार व्यक्तीवर ज्याने एक अतिशय योग्य विधान केलेलं आहे त्या विधानावर जर का हे आगपाखड करत असतील. परवा मी तो व्हिडिओ दाखवला जय महाराष्ट्राचा की ज्या पद्धतीने उर्दू शाळांमध्ये, मदरशांमध्ये हिंदूंच्या विरोधात तिथे शिक्षण दिलं जातं, हिंदूंच्या विरोधात तिथे मुलांची मस्तकं भडकवली जातात, त्यावर कुठल्याही पद्धतीचं चर्चासत्र आयोजित केलं जात नाही, तिथे या मिटकरी सारख्याला बोलावलं जात नाही, तिथे याला भाष्य करायला लाव लावलं जात नाही. आणि हा संतांची मापं काढणार आहे का? हा सांगणार आहे का संत कशा पद्धतीचे असले पाहिजे, संतांनी काय केलं पाहिजे? हा खोटा इतिहास सांगणारा, हा खोटे प्रमाण देणारा, हा खोटे संदर्भ सांगणारा, याकूब बाबाला छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु सांगणारा, शिवाजी महाराजांचे गुरु पंधरा वीस तर त्यांनी गुरुच उभे केलेले आहेत, त्याचं तर एक भाषण मी माझ्या समाज माध्यमांवर टाकलेलं आहे. एवढंच नव्हे तर जे संत परंपरा वगैरे तो बोलतोय त्या संत परंपरेलाच तो खंडित करू पाहतोय. आणि पंढरपूरचा विठोबा हा विठोबा नसून बुद्ध आहे हा सांगणारा हा व्यक्ती वारकरी संप्रदायातल्या संतांनी काय बोलावं काय नाही बोलावं हे सांगायचं, याने सांगायचं का हे? याचा एक व्हिडिओ आहे माझ्याकडे उपलब्ध, माझ्या समाज माध्यमांवर टाकलेला आहे की बडव्यांनी कशा पद्धतीने त्या पंढरपूरच्या भिंतींना पाठ घासून घासून तिथले ते शिलालेख मिटवले आणि कशा पद्धतीने ते बुद्धविहाराचं त्याने पंढरपूरचं हे केलेलं आहे, मंदिर उभं केलेलं आहे. खूप मिटकरीचे अनुयायी मला भेटतात जो स्वतः वारकरी आहेत, त्यांना मी जेव्हा हा प्रश्न विचारतो ते म्हणतात नाही नाही ते राजकारणासाठी करावं लागते. राजकारणासाठी उद्या चालून तुमच्या घरातल्या आया बहिणी जर का यांनी काढून नेल्या आणि तुमच्या डोळ्यादेखत जरी बलात्कार झाले नाही नाही ते राजकारणासाठी करावं लागते, ते ते बलात्कार करत नाहीयेत, ते ते सहज काहीतरी चेकअप करतायत ते. इतकी इतक्या खालच्या पातळीवर पडलेले आहात तुम्ही भडव्यांनो, तुम्ही ते मिटकरीच्या चेले चपाट्यांनो.
आपल्याला लाज वाटली पाहिजे की बंगालमध्ये काय घडतंय, बांगलादेशमध्ये काय घडतंय, काश्मीरमध्ये काय झालं, केरळमध्ये काय होतंय, हे डोळ्यांना दिसतंय ह्या तरीसुद्धा आम्हाला मान्य करायचं नाहीये. ह्या रानटी जमाती जो उच्छाद मांडतायत सगळीकडे की आमच्या विरुद्ध एक शब्दही बोलायचा नाही, हे आमच्या डोळ्यांना दिसते पण आम्हाला मान्य करायचं नाही. असे कित्येक लोक येतात आमच्याकडे, कित्येक लोक ज्यांनी सुरुवातीला लव जिहाद वगैरे असं काही नसते म्हणणारे, नंतर त्यांच्याच घरातलं कोणीतरी पळून गेले, नंतर ती लोक मदत मागायला येतात, तेव्हा त्यांची मदत करायची सुद्धा इच्छा होत नाही. असं वाटते कुठलं तरी कोर कोरडी विहीर बघून यांना लोटून द्यावं त्या विहिरीत. आताही वेळ गेलेली नाही, डोळे उघडा. अशा लोकांना राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, विकास विकासाच्या ठिकाणी, बेरोजगारी बेरोजगारीच्या ठिकाणी, बेरोजगारीच्या मुद्द्यावरून, शेतकऱ्याच्या मुद्द्यावरून, इतर मुद्द्यांवरून सरकारवर टीका करणे कधीही रास्त आहे, कधीही योग्य आहे, तो तुमचा अधिकार आहे. पण जेव्हा धर्माचा विषय येतो तेव्हा धर्ममार्तंडांनी काय बोलावं काय बोलू नये अशा उपटसुंबांनी आम्हाला शिकवू नये, आम्हाला सांगू नये. धर्ममार्तंड जर का त्यांची भूमिका चोख बजावत असतील, जे की महंत रामगिरी महाराज चोख बजावत आहेत, तर आम्हाला महंत रामगिरी महाराजांचा अभिमान आहे. मिटकरीसारख्या डुकरांनी इथे तोंड खुपसायचं काम नाही. त्याला डुक्कर सुद्धा म्हणायची इच्छा होत नाही, कारण की वराह अवतार सुद्धा आहे दशावतारामध्ये, त्याला कुत्रा म्हणायची सुद्धा इच्छा होत नाही. त्याच्यासाठी एखाद्या नवीन प्राण्याचा किंवा एखाद्या चुकीच्या गोष्टीला, गैर गोष्टीला, आता आमच्या इकडे एक म्हणच पडलेली आहे, आम्ही तर सर्रास म्हणतो अरे काय मिटकरी झाला काय रे तुझा, अरे माणूस आहेस का मिटकरी आहेस, ही म्हण प्रचलित झाली पाहिजे. अरे माणूस आहेस का मिटकरी आहेस, मी सर्रास म्हणत असतो. कोणी जर का असं वेड्या वाकड वागला ना, कोणी असं बेवड्यासारखा करतोय, काहीतरी मूर्खासारखा करतोय, त्याला म्हणतो अरे माणूस आहेस का मिटकरी आहेस तू, ही म्हण लागू झाली पाहिजे. कारण की डोक्याचा भाग नसलेला हा, याला काय अधिकार आहे, कोण अधिकार दिला याला? संत महंतांवर तुम्ही भगवे तर श्वानही असतात आणि संतांनी असं करायला पाहिजे. अशा कित्येक साऱ्या गोष्टी, असे कित्येक सारे मुद्दे याच्या बाबतीत आपल्याला बोलता येतील, पण यावर वेळ वाया घालवावा मी हे मिटकरीसाठी करत नाहीये, मी ह्या भाजपासाठी करतोय की भाजपाने आताही वेळ गेलेली नाही. बाहेरून आयात केलेल्या लोकांची कार्यशाळा घ्या, त्यांना समजून सांगा की आमचे निष्ठावंत दुखावल्या जात आहेत तुमच्या अशा मूर्खपणाच्या वागण्यामुळे, आणि यांना आवर घालता येत नसेल तर परिणाम हे शेवटी तुम्हालाच भोगावे लागतील, यामध्ये काही दुमत नाही. हा घरचा आहेर आहे, हा तसाच्या तसा परत करा किंवा आहेर करणाऱ्याच्या बुद्धीत प्रकाश टाका, दुसरा तुमच्याकडे काही पर्याय नाही. आज मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा सादर मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी महंत रामगिरी बाबांची ज्या पद्धतीने ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, महंतांच्या पाठीशी कोणी उभं राहू शकत नाही, पण महंतांच्या सोबत जे खंबीरपणे उभे आहेत आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जे जो पाठिंबा दर्शवलेला आहे, निदान ह्या युतीमध्ये असलेल्या या मिटकरीने आपले ज्येष्ठ काय म्हणतात, लहान तोंडी मोठा घास घेऊ नये, आपलं थोबाड कसं, आपला टॉक टाइम केवढा, आपण बोलायचं किती हे बघावं, निदान मुख्यमंत्र्यांची सल्ला घ्यावी, त्यांनी वेळ दिला तर आपल्याला, आणि नंतर आपलं थोबाड उचकटावं. तर मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो, पण मुख्यमंत्र्यांना ही माझी विनंती आहे की कृपया त्यांनी असे दावणीला बांधलेले कुत्रे नीट सांभाळावे, त्यांना वेळोवेळी बिस्किट खाऊ घालावं, नाहीतर हे असे भुंकत सुटतात.
माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.